नमस्कार मंडळी, आपण बघत आहात सुमन्स मॅजिक. आज मी तुम्हाला मिरचीचा ठेचा दाखवणार आहे. तर लोखंडी तव्यावर मिरचीचा ठेचा हा खूप पौष्टिक आणि खूप चवदार लागतो. तर व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर ताटात तोंडी लावण्यासाठी हा ठेचा खूप छान लागतो आणि ज्यांच्या तोंडाला चव नसते ना तर त्यांच्यासाठी तुम्ही हा ठेचा बनवा, खूप तोंडाची चवसुद्धा वाढेल. तर बघा, सर्वात आधी आपल्याला मिरच्या घ्यायच्या आहे. तर मिरच्या जास्त जर ठेचा करायचा असेल ना तर खूप जास्त तिखट मिरच्या घ्यायच्या नाही आणि थोड्याशा कोवळ्या बघून घ्यायच्या, तर त्याचा ठेचा चांगला होतो. जर खूप तुम्हाला जर तिखट जास्त हवे असेल ना, जे लोक तिखट खात असतील ना तर त्यांनी तिखट घ्या, पण ज्यांना तिखट जास्त चालत नसेल ना तर त्यांनी एकदम कोवळ्या अशा हिरव्यागार मिरच्या असतात ना तर त्या घ्यायच्या आहे. तर मिरच्या आपल्याला सर्वात आधी अशा त्याची देठं काढून घ्यायची आहे. पण जेव्हा गावाला असा ठेचा बनवतात ना तर त्याची देठं काढत नाही, देठासह करतात. पण आता इथे मी देठ काढून घेणार आहे, कारण माझी मुलं ही देठांची देठा असलेला ठेचा खात नाही, म्हणून मी इथे ठे देठं काढून घेणार आहे. आणि त्यानंतर आपल्याला ह्या स्वच्छ धुवून घ्यायच्या आहे. तर त्याला बाजारातल्या मिरच्यांना जरा माती वगैरे असते ना किंवा अशा तुडून पण आलेल्या असतात, म्हणून आधी धुवून घ्यायच्या. तर आता एका बाउलमध्ये टाकलेले आहे, स्वच्छ धुवून घ्यायचे आहे आपल्याला पाण्याने. आणि कधी जेव्हा तुम्ही बाजारातून कुठलीही भाजी आणत आणतात ना तर शक्यतो धुवूनच वापरायची. आता धुवून घेतल्यानंतर एका प्लेटमध्ये इथे मी काढून घेणार आहे. तर आपल्याला कोरड्या करून घ्यायच्या आहे मिरच्या आणि त्यानंतर आपल्याला ह्या भाजायला टाकायच्या आहे, म्हणजे पाणी तडतड करणार नाही. तर इथे बघा, एक लोखंडी तवा घेतलेला आहे. तर इथे हा तवा माझा जरा कढईसारखा म्हणजे थोडा खोलगट आहे. तर मिरच्या आपल्याला त्यावर टाकून घ्यायचा आहे. गॅस चालू केलेला आहे. आता त्यामध्ये आपल्याला एक एक साहित्य आधी ॲड करायचं आहे आणि त्यासाठी आपल्याला इथे लसूण लागणार आहे. ठेचा म्हटला की लसूण हा भरपूर लागतो. तर इथे मी जवळ जवळपास पंचवीस ते तीस लसणाच्या गावरान लसणाच्या ला लाल लसूण असतो ना तर त्याच्या ह्या पाकळ्या घेतलेल्या आहे. तर त्या लसणाला चव थोडी जास्त असते आणि त्यावर आपल्याला थोडंसं एक ते दोन चमचा तेल टाकून घ्यायचं आहे आणि तेलामध्ये आपल्याला लसूण आणि मिरच्या भाजून घ्यायच्या आहे. यामध्ये आपल्याला शेंगदाणे वगैरे काहीच वापरायचं नाही किंवा आपल्याला ह्या मिक्सरला सुद्धा दळायच्या नाही, म्हणून त्यामध्ये शेंगदाणे वगैरे काहीच वापरायचं नाही. तुम्ही शेंगदाण्याची पण मी मिरची बनवलेली आहे, ओल्या शेंगदाण्याची मिरची, कारळ्याची मिरची, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या चटण्या मी सुमन्स मॅजिक ह्या चॅनलवर टाकलेल्या आहे. तिथे जाऊन हे व्हिडिओ तुम्ही बघू शकता. व्हिडिओच्या खाली प्लेलिस्टमध्ये मी हे सर्व व्हिडिओ तुम्हाला टाकणार आहे, तिथे जाऊनसुद्धा तुम्ही हे व्हिडिओ बघू शकता. तर पाच ते सहा मिनटं आपल्याला ह्या मिरच्या आणि लसूण छान असा भाजून घ्यायचा आहे. तर थोडासा फक्त कलर चेंज करायचा आहे आणि मिरच्यासुद्धा थोड्याशा मऊ झाल्या पाहिजे, म्हणजे त्या कुटायला आपल्याला सोप्या जातील. आता शेवटी आपल्याला मीठ टाकायचं आहे. मीठ शेवटीच टाकायचं, इथे गॅस बंद करा करायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला मीठ टाकायचं आहे आणि थोडासा आपल्याला इथे कोथिंबीर टाकायची आहे. मी कोथिंबीर मी छान अशी धुवून घेतलेली आहे. हे दोन्ही आपल्याला गॅस बंद केल्यानंतरच टाकून घ्यायचं आहे.
तर इथे आपल्याला ठेचा आहे ना, आपल्याला तुम्ही एखाद्या दगडाच्या साहाय्याने, वरवंट्याने किंवा खलबत्त्याच्या या साहाय्याने किंवा तुमच्याकडे तांब्या वगैरे असेल, ग्लास असेल ना, तर त्याने सुद्धा तुम्ही हा ठेचा असा ठेचून घेऊ शकता. तर असा ठेचलेला ठेचा आहे ना तो चवेला खूप अप्रतिम लागतो. पण बऱ्याच वेळा आपण मिक्सरमध्ये बनवतो ना तर त्याला इतकी चव येत नाही. तर जी तुम्ही अशा पद्धतीने करतात ना, जेव्हा गावाला ठेचा बनवायचे ना तर चुलीवर जे लोकं ठेचा बनवतात ना तर भाकरी केल्या की त्याच तव्यावर अशा थोड्याशा मिरच्या टाकतात, थोडासा लसूण सालासह टाकतात आणि अशा प्रकारे त ठेचा करतात. अप्रतिम तो बाजरीच्या भाकरीबरोबर, ज्वारीच्या भाकरीबरोबर खूप छान लागतो. आणि किंवा तुम्ही वरण भात जरी खात असाल ना तर त्यावर तुम्ही तोंडी लावायला जरी हा ठेचा घेतला ना तर खूप छान लागेल. तर शेतावरची लोकं अशी जेव्हा रानात जातात ना तर अशाच प्रकारचा ठेचा बनवून नेतात. तर तुम्ही बघू शकता खूप सुंदर असा ठेचा झालेला आहे आणि सुगंध तर खूप छान सुटलेला आहे. तर तुम्ही ठेचा जर केला ना तर एक भाकरीच्या ऐवजी तुम्ही दोन भाकरीसुद्धा खाऊ शकता. आता यावर थोडंसं आपल्याला वरतून कच्चं तेल सोडायचं आहे. इथे आपल्याला गॅस वगैरे चालू करायचा नाही. आणि इथे मी अर्ध लिंबू यावर पिळून घेणार आहे. तर लिंबानी काय होतं की ठेच्याचा कलर अगदी हिरवागार जसाच्या तसाच राहतो आणि ठेचासुद्धा भरपूर दिवस टिकतो. वरती जरी तुम्ही ठेवला ना तरी तुमचा आठ ते दहा दिवस ठेचा अजिबात खराब होणार नाही. तर लिंबामुळे त्याचा असा फायदा होतो. आणि ठेचा जर तिखट असेल ना तर तिखटचंसुद्धा प्रमाण हे लिंबामुळे कमी होतं, म्हणून अर्ध किंवा एक लिंबू त्यामध्ये तुम्ही पिळून घेऊ शकता. आता एका बाऊलमध्ये हे आता मी काढून ठेवणार आहे. ज्या वाटीत तुम्हाला ठेवायचं आहे ना तर त्या वाटीत हे काढून घ्यायचा. तर बघा अशा पद्धतीने आपला ठेचा झालेला आहे. तर बघा इथे मी बा बाजरीची म्हणजे आपली न नवरत्न आटा आहे ना तर त्याची भाकरी केलेली आहे आणि त्यावर हा ठेचा मी टाकलेला आहे. तर त्या भाकरीबरोबर खूप छान असा ठेचा लागतो. तर नवरत्न आटा कसा बनवायचा तर त्याचा व्हिडिओ मी संपूर्ण व्हिडिओ मी बनवलेला आहे, तर तो तुम्ही सुमन्स मॅजिक ह्या चॅनलवर टाक ब जाऊन बघू शकता. तर अशा प्रकारे हा ठेचा तुम्ही एकदा नक्की बनवून बघा. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वाजवायला विसरू नका.